पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ आणि यश डेव्हलपर्सचे मालक सुयश खानापुरे यांच्या संयुक्त विद्यमाने 100 रिक्षा चालकांना अपघाती विमा वाटप करण्यात आले. याप्रसंगी श्रींची पालखी पूजा संपन्न झाली. याप्रसंगी महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष जनार्दन कारमपुरी, पांडुरंग काका दिड्डी, अजय दासरी, रामचंद्र जन्नू, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, उपाध्यक्ष महांकाळ एल्दी, सेक्रेटरी संतोष सोमा, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, पत्रकार वेणुगोपाल गाडी, महेश हणमे, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, उमेश मामड्याल, शेखर जिल्हा, काशीनाथ गड्डम, श्रीनिवास मॅकल, पुरुषोत्तम पोबत्ती या सर्व विश्वस्त आणि अतिथींच्या हस्ते पालखी पूजन संपन्न झाली. याप्रसंगी पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे प्रेसिडेंट विनोद केंजरला, अध्यक्ष लोकेश नंदाल, सेक्रेटरी विजय नीली, मिरवणूक प्रमुख राजदत्त गुंजाळ, उपाध्यक्ष श्रीनिवास आडम, शुभम एक्कलदेवी, प्रसिद्धी प्रमुख गिरीश गोस्की, सदस्य प्रवीण जिल्हा, अनिल जक्कन, श्रीकांत कोंडा, राम गड्डम, कृष्णाहरी बुर्ला, भरत येमूल, अविनाश मंगलपल्ली, अंबादास कटकम, विश्वास गज्जम, क्यातम, खजिनदार मनोज पिस्के, पुरोहित जिल्हा पंतलू आदी उपस्थित होते. पूजा संपल्यानंतर 40 वारकरी भजनी मंडळ यांच्या भजन कार्यक्रमाने कन्ना चौक परिसर भक्तिमय झाला. त्यानंतर भरतनाट्यम या सांस्कृतिक कार्यक्रमाने कार्यक्रमाची शोभा वाढली. या कार्यक्रमात सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा!